केंद्रप्रमुखांनी शाळेला दर महिन्याला किती भेटी द्याव्यात? दोन भेटी. केंद्रप्रमुखांनी शाळेला कोणत्या भूमिकेतून भेट द्यावी? मित्र व मार्गदर्शक. केंद्रप्रमुख पद निर्माण करण्याचा मुख्य उद्देश कोणता? प्राथमिक शिक्षणाची गुणवत्ता वाढविणे. केंद्रप्रमुख किती शाळांचा समूह सांभाळतो? आठ ते दहा शाळा. केंद्रप्रमुखांनी शाळा भेटीची नोंद कुठे करावी? शाळेच्या रजिस्टरमध्ये. केंद्रप्रमुखांनी ग्राम शिक्षण समितीच्या किती बैठकीला हजेरी लावावी? दर महिन्याला एक ते दोन बैठकीला. केंद्रप्रमुखाची शाळा भेटीतील दुसरी भेट कशी असावी? अचानक पूर्वसूचना न देता. केंद्रप्रमुख आणि शिक्षक पालक बैठका कशासाठी घेण्यास सांगावे? विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढविण्यासाठी. केंद्रप्रमुखाचे अध्यापन किती तास असावे? आठवड्यातून चार तास. केंद्रप्रमुखाचे मार्गदर्शन कोणाला अनिवार्य आहे? शिक्षकांना. केंद्रप्रमुखाच्या पर्यवेक्षणाचा मुख्य उद्देश कोणता? शैक्षणिक गुणवत्ता वाढविणे. केंद्रप्रमुखांनी कोणती नोंद तपासणी आवश्यक आहे? उपस्थिती, पाठयोजना, नोंदवही. केंद्रप्रमुखाची पहिली भेट कोणत्या प्रकारची असते? पूर्वसूचनेसह. पर्यवेक्षण करताना विद्यार्थ्यांच्या कोणत्या बाबी पहा पाहतात? विद्यार्थ्यांची शिस्त व शिक्षणातील प्रगती. केंद्रप्रमुख पर्यवेक्षणातील नोंद कोठे करतात? केंद्रप्रमुख लॉगबुकमध्ये. केंद्रप्रमुखांनी शिक्षकांच्या कोणत्या कामाचा आढावा घ्यावा? विद्यार्थ्यांच्या अध्यापनातील प्रगती. केंद्रप्रमुखांनी मागील भेटीतील सूचनांची पडताळणी कधी करावी? दुसऱ्या भेटीच्या सुरुवातीस. पर्यवेक्षण करताना किती टक्के विद्यार्थी उपस्थिती बघितली जाते? पंच्याण्णव टक्के. केंद्रप्रमुखाचे पर्यवेक्षण कसे असावे? निरीक्षण आणि मार्गदर्शनपर. पर्यवेक्षण करताना कोणत्या शिक्षकाला विशेष मार्गदर्शन द्यावे? कमकुवत अध्यापन करणाऱ्या शिक्षकांना. केंद्रप्रमुख महिन्याचा आढावा अहवाल कोणाकडे पाठवतात? गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे. केंद्रप्रमुखांनी कार्यालयातील कोणती कागदपत्रे अद्ययावत ठेवावीत? शासन परिपत्रके. केंद्रप्रमुखांनी वार्षिक सांख्यिकी अहवाल कोणत्या तारखेपर्यंत पाठवावा? तीस ऑक्टोबरपर्यंत. शाळेतील गैरहजर शिक्षकांवर कार्यवाहीची शिफारस कोण करतो? केंद्रप्रमुख. केंद्रप्रमुख कोणते रजिस्टर स्वतः ठेवतात? केंद्र रजिस्टर आणि लॉगबुक. तीस सप्टेंबरला कोणती प्रक्रिया पूर्ण केली जाते? पट नोंदणी गणना.
शिक्षकांच्या गोपनीय अहवालाची जबाबदारी कोणाची असते? केंद्रप्रमुखाची. केंद्रप्रमुखांनी शिक्षकांच्या बैठकी कधी घेणे आवश्यक आहे? शाळा सुटल्यानंतर. अनुदानाचा वापर कशासाठी असावा? शिक्षण अध्यापनाच्या गुणवत्ता वाढीसाठी. केंद्रप्रमुख कार्यालयात कोणती फाईल ठेवतो? शासन निर्णय फाईल. शंभर टक्के पट नोंदणी कधीपर्यंत झालेली पाहिजे? एकतीस जुलैपर्यंत. त्रैमासिक क्षमाशक्ती चाचणी कोण घेतो? केंद्रप्रमुख. प्रत्येक विद्यार्थ्याची उपस्थिती किती टक्के असावी? पंच्याण्णव टक्के. शाळेत ऑडिओ व्हिडिओ साधनांचा उपयोग होतो की नाही हे कोण पाहतो? केंद्रप्रमुख. गळती शून्यावर आणण्याचे काम कोणाचे आहे? केंद्रप्रमुखाचे. शैक्षणिक उठावाचा आढावा कोण घेतो? केंद्रप्रमुख. केंद्रप्रमुखांनी कोणती सत्र योजना तयार करावी? शैक्षणिक उपक्रम. शिक्षकांची क्षमता वाढविण्यासाठी काय आवश्यक आहे? सेवा अंतर्गत प्रशिक्षण. केंद्रप्रमुख अध्यापन सुधारण्यासाठी काय वापरतो? निरीक्षण आणि मार्गदर्शन. दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार केंद्रप्रमुखाचे नवीन नाव काय? समूह साधन केंद्र समन्वयक. केंद्रीय प्राथमिक शाळेचे नवीन नाव काय? समूह साधन केंद्र शाळा. सी आर सी म्हणजे काय? Cluster resource centre. केंद्रप्रमुखासाठी एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या शासन निर्णयाऐवजी कोणता निर्णय लागू झाला? एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा निर्णय. नवीन रचनेनुसार एका सी आर सीमध्ये किती शाळा आहेत? बारा ते वीस परिस्थितीनुसार. सी आर सीचे प्रमुख उद्दिष्ट काय आहे? शैक्षणिक साधन उपलब्ध करून देणे. केंद्र समन्वयक कोणत्या समितीचा प्रमुख असतो? सी आर सी शाळा शिक्षण सल्लागार समिती. पी जी आय अंमलबजावणीमध्ये सी आर सी काय करते? प्रगती निर्देशांक सुधारतो. नवीन व्यवस्थेमुळे मुख्य भर कशावर आहे? शैक्षणिक गुणवत्ता आणि क्षमता वाढविणे. केंद्रप्रमुख पदाची निर्मिती कोणत्या शासन निर्णयाद्वारे झाली? चौदा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव. केंद्र संमेलनाच्या दिवशी शाळांची वेळ किती असावी? सकाळी साडेसात ते साडेनऊ. केंद्र संमेलनाची वेळ किती असावी? साडे अकरा ते साडेचार.
समूह साधन केंद्र शाळांचे मुख्य उद्दिष्ट काय? सर्वांसाठी गुणवत्ता व आनंददायी शिक्षण. केंद्र समन्वयकाचे गोपनीय अहवाल कोण लिहितात? संबंधित शिक्षण विस्तार अधिकारी. केंद्र समन्वयकाच्या गोपनीय अहवालाचे पुनर्विलोकन करण्याचा अधिकार कोणाला असतो? गट शिक्षणाधिकारी. समन्वयक यांच्या नैमित्तिक रजा मंजुरीचा अधिकार कोणाला असतो? संबंधित शिक्षण विस्तार अधिकारी. केंद्र प्रमुखाची भूमिका कोणत्या प्रकारची असते? सल्लागार, मदतनीस व प्रेरक.